की he will always try to avoid humans. त्याचा पहिला इन्स्टिंक्ट असा असतो की ह्युमन्सना अवॉइड करणं.
अच्छा.
अशक्य सौंदर्य आहे त्या प्राण्यामध्ये, म्हणजे त्याचा एकूण रुबाब, ॲजिलिटी, त्याची भेदक म्हणजे नजर आहे ना ॲक्च्युली. म्हणजे आता तू जेव्हा जाशील ना कधी जंगलामध्ये, you just see की बाकीचे प्राणी आहेत ना ते तुमच्याशी कम्युनिकेट करत नाहीत.
बरं.
वाघ जो येतो समजा अगदी पन्नास गाड्या आणि वाघ येतो, तो he will just keep on walking, इकडे तिकडे बघतो आणि he will just go away. बिबट्या जर आला ना, तो पहिलं इकडे बघेल, तुझ्याकडे बघेल, समोर बघेल, काय करेल. आणि जर तू मूव्ह करत असशील तर he will actually follow you.
हो.
म्हणजे he actually interacts with you, he actually communicates with you, किंवा he is also कॉन्टेम्प्लेटिंग, किंवा तो तुमचा एक जजमेंट घेत असतो.
बरं.
तसं वाघ बी हे प्राणी येत नाही, they see through you.
हो, करेक्ट. या.
Lions lions ते आफ्रिकेमध्ये म्हणतात की is a angel of death, म्हणजे त्याच्या पिवळ्या डोळ्यामधून what you see is only death.
हं.
तर तसं बिबट्याचं नाही आहे, he he actually observes you.
खरं आहे, खरं आहे.
तर हे त्याचा अप्रोच, हा एकदम बेसिक सिम्पल अप्रोच आहे त्याचा. पण त्याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की he will always try to avoid humans. त्याचा पहिला इन्स्टिंक्ट असा असतो की ह्युमन्सना अवॉइड करणं.
अच्छा.
म्हणजे तुम्ही त्याला बघायच्या आधी त्यांनी तुम्हाला हजारो मिनटं आधी बघितलेलं असतं, अनलेस तुम्ही ॲक्सिडेंटली कुठेतरी क्रॉस होता आणि then you get startled की अरे असं आहे, तर ते सोडलं तर they have already seen you, they have already made their strategy.
हो. हां, हो.